श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीचे पुरुष कसे असतात, त्यांचा स्वभाव, गुण आणि दोष. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीचे पुरुष कसे असतात, या पुरुषांमध्ये कोणते गुणदोष असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांना काय आवडते आणि कोणत्या क्षेत्रात त्यांना प्रगती करता येते. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ वृषभ राशीचे पुरुष नेमके कसे असतात. वृषभ ही राशीचक्रातील दुसरी रास असून या राशीचे स्वामी शुक्र आहेत. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींमध्ये सौंदर्य, स्थैर्य, प्रेम आणि व्यवहार कुशलता दिसून येते. वृषभ राशीच्या पुरुषांचा स्वभाव. वृषभ राशीचे पुरुष भावनिक नात्यांना खूप महत्त्व देतात. त्यांनी एकदा केलेली मैत्री दीर्घकाळ टिकवण्याचा प्रयत्न करतात. वृषभ राशीच्या पुरुषांमध्ये शुक्राच्या प्रभावामुळे कला, निसर्ग, संगीत, सुंदर वस्तू आणि ऐश्वर यांचे आकर्षण दिसून येते. वृषभ राशीचे पुरुष कठोर परिश्रम आणि सातत्यामुळे यश मिळवतात. त्यांना श्रम करण्याची अजिबात भीती वाटत नाही. वृषभ राशीच्या पुरुषांमध्ये एखादी बांधिलकी दिल्यास ती निभावून नेण्याची वृत्ती असते. या पुरुषांना नात्यात, मैत्रीत किंवा कामात सहज बदल करायला आवडत नाहीत. हे पुरुष अतिशय स्थिर स्वभावाचे असतात. हे पुरुष उतावळेपणाने कृती करण्याऐवजी शांतपणे निरीक्षण करून मग निर्णय घेणे पसंत करतात. ते विचारपूर्वक निर्णय घेतात. वृषभ राशीच्या पुरुषांचे गुण. वृषभ राशीचे पुरुष मेहनती असल्याने त्यांना करिअरमध्ये स्थैर्य असते. ते गुंतवणूक करण्याकडे अधिक लक्ष देतात. पैशांची बचत करतात. वृषभ राशीचे पुरुष आपल्या कुटुंबावर, मित्रांवर व जोडीदारावर खूप प्रेम करतात. त्यांची काळजी घेतात आणि त्यांना सुरक्षित ठेवतात. हे त्यांचे कर्तव्य मानतात. वृषभ राशीचे पुरुष कोणताही निर्णय घाईत घेत नाहीत. ते सर्व बाजू तपासून पाहतात, त्यामुळे त्यांच्याकडून चुकण्याची शक्यता कमी असते. वृषभ राशीचे पुरुष सातत्याने नेहमी यश मिळवतात. हळूहळू पण नेहमी न थांबता ते मेहनत करतात. त्यांना श्रम करण्याची भीती नसते. वृषभ राशीचे पुरुष जोडीदारासोबत निष्ठावान असतात. त्यांनी एकदा केलेली मैत्री तुटणे कठीण असते. हे पुरुष विश्वासार्ह असतात. वृषभ राशीच्या पुरुषांचे दोष. पैसा, ऐश्वर आणि आरामाच्या मागे लागल्याने हे पुरुष कधीकधी भावनिक नात्यांकडे दुर्लक्ष करतात. या पुरुषांना आपल्या जीवनात अचानक घडणारे बदल किंवा नवीन गोष्टी आत्मसात करणे अवघड जाते. या पुरुषांना स्थिरता आवडत असली तरी कधीकधी ही वृत्ती त्यांच्या प्रगतीत अडथळा बनते.
या पुरुषांना राग कमी येतो. ते शांत असले तरी जेव्हा त्यांना राग येतो तेव्हा ते अतिशय उग्र असतो. अशावेळी या पुरुषांना सांभाळणे कठीण असते. वृषभ राशीचे पुरुष खूप ठाम असतात. त्यांनी एकदा ठरवलेली गोष्ट बदलणे जवळपास अशक्य असते. त्यामुळे कधीकधी वाद निर्माण होऊ शकतो. वृषभ राशीचे पुरुष मित्र म्हणून अत्यंत विश्वासार्ह असतात. संकटात साथ देतात, शांतपणे सल्ला देतात. हे पुरुष नेहमी आपल्या कुटुंबाला सुखसोयी देण्यासाठी प्रयत्नशील राहतात. ते एक जबाबदार पती, कुटुंब प्रमुख आणि जपणूक करणारे असतात. तसेच वृषभ राशीचे पुरुष प्रेमसंबंधात स्थिर, प्रामाणिक आणि विश्वासू असतात. ते आपल्या प्रेमाच्या नात्यात पूर्ण समर्पणाने जगतात. मात्र कधीकधी थोडे जास्त मालकी हक्क गाजवण्याचा प्रयत्न करतात. वृषभ राशीच्या पुरुषांना कला, संगीत, रिअल इस्टेट, बँकिंग, वित्त, शेती तसेच व्यवस्थापन अशा क्षेत्रात चांगले यश मिळवता येते. त्यांना आपल्या कामात स्थैर्य महत्त्वाचे वाटते. त्यामुळे दीर्घकाळ टिकणाऱ्या क्षेत्रात कार्यरत असतात. तसेच ते कामात सातत्य ठेवतात आणि हळूहळू प्रगती साधतात. ऐश्वर्य, सुरक्षितता आणि धैर्य हे त्यांच्या आयुष्यातील प्रमुख ध्येय असतात. त्यांना स्वप्ने पाहायला आवडतात आणि ती पूर्ण करण्यासाठी ती मेहनतही करतात. वृषभ राशीचे पुरुष जीवनाकडे व्यवहारी दृष्टिकोनातून पाहतात. एकूण वृषभ राशीचे पुरुष स्थैर्यप्रिय, कलाप्रेमी, परिश्रमी आणि विश्वासू असतात. त्यांच्यामध्ये जरी मालकी हक्काची भावना, हट्टीपणा आणि भौतिकतावादाचे दोष असले तरी त्यांचा प्रेमळ, जबाबदार आणि प्रामाणिक स्वभावामुळे ते जीवनात उत्तम मित्र, जोडीदार आणि कुटुंब प्रमुख ठरतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.